गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? अं, मी आत्ता कॉलेजला चाललोय ट्रेडिशनल कपड्यांमध्ये, दिसतोय का नाही? कबूल म्हणजे काल ब्लॅक अँड व्हाईट डे होता, त्याचा व्हिडिओ टाकणं नाही झालं मला. पण त्याच्या जागी नाही का मी जी मूवी क्रिएट करतोय ना त्याचा काही ट्रेलर लॉन्च केला. मी नाही का ह्या या ब्लॉगमध्ये माझा जो मूवी सिरीजचा जो चॅनल आहे का जिप्सी प्रोडक्शन्स, त्याची मी नाही का लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय, तुम्ही त्याला नक्की सबस्क्राईब करा. कबूल म्हणजे आत्ता शिक मी ट्रेलर लॉन्च केलाय, पण तरी सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, कारण दुसरा ट्रेलर सुद्धा मी लवकर लॉन्च करतोय. आणि मूवी जी माझी पहिली म्हणजे काय म्हणतात त्याला, जी पहिली सिरीज असेल ना, पहिला व्हिडिओ सिरीजचा, तो या तर महिन्यात लॉन्च नाही करणार, ते कबूल करतो. आणि विषय उरला दुसऱ्या ट्रेलरचा, दुसरा ट्रेलर नाही का ह्याच महिन्यात लॉन्च करेल, पण मूवी या महिन्यात लॉन्च नाही करणार, एवढं कबूल करतो. सध्या मी चाललोय जरा मंदिरात, मंदिरात बघतो जरा कपाळाला काही लावण्यासारखं आहे का, म्हणजे त्यानंतर म्हणजे त्यामुळे जरा नाही का हे काय म्हणतात अं, अजून भरून दिसेल ना आजचा लुक. सो त्यामुळं मी काम करतो, माझे जे फोटो असतील ना, फोटो व्हिडिओ जरा नाही का मस्तपैकी एडिट करून नाही का आपल्या चॅनलला टाकतो. वारा जरा चांगलाच आहे राव. आपल्या चॅनलला आजचे फोटो आणि व्हिडिओज टाकतो मी, सो त्यामुळे तुम्हाला नक्की कळेल म्हणजे माझा आजचा दिवस, म्हणजे आज कॉलेजमध्ये मी काय काय केलं. चला मंदिरात पण जातो मी, मंदिरातला एक शॉट घेतो.
A few moments later.
मागाशी पोहोचलो कॉलेजमध्ये, मागाशी दिदी बसली होती, I mean भेटली होती, बसलो होतो तिच्यासोबतच फोटो काढत. एक मिनिट, तुम्हाला आजचा क्रेज दाखवतो. कालचा सुद्धा मी क्रेज दाखवणार होतो, बट काल मला एवढा काही वेळ भेटला नाही, कारण मला आजचा उत्साह भयानक होता. माहिती आज मी कसा दिसतोय मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मला तर वाटत नाही आज मी एवढ्या काही खास दिसत असेल. सो मी बसले आज माझ्या नाही का दोन्ही गायबान्यांना शोधत. काय माहिती आता हे दोन नमुने कुठं बसले असतील जग मारत, जरी चुकीची भाषा यूज करतोय. हो म्हणजे मी सध्या शोधतोय अभिषेक आणि कौस्तुभला. दिसतोय का मी का करू स्टिक मोठी?
Two hours later.
Guys हे बघा, आता ही सगळी टोळी चालली आमची बालगंधर्व चौकात, कारण का तर तिथं पण फोटो काढायचे ना आम्हाला. एक बोलू का गाईज, माझ्यासाठी नाही का फोटोचा क्रेज असो नाहीतर खाण्यापिण्याचा क्रेज, माझ्यासाठी दोन्ही क्रेज नाही का खूप आहेत, ओव्हर आहेत माहिती आहे का. फोटोचा क्रेज असो नाही तर खाण्यापिण्याचा, माझ्यासाठी नशा आहे. गाईज आता खूप भयानक गर्दी आहे, कारण आमचं टायमिंग संपलेलं आहे. कॉलेजमधला टाइम संपलाय फोटो काढण्याचा, पण आमच्या मस्तीचा टाइम नाही संपला. एक मिनिट, आता माझ्यासोबत कोण कोण आहे ना ते दाखवतो तुम्हाला.
आप्पा,
आप्पा, हो Megha, Sanjana reel star, hello
हाय
Sanjeev, Sanjeev बाबा.
madam. ही आमची संजू बाबा, ऑलवेज कॉलेजमध्ये खतरनाक entry, always angry angry young women, बरोबर ना.
ए
आणि ही तिची पार्टनर, ही सर्किट नाहीये पण ही आमच्या कॉलेजमधली नाही का धर्मेश आहे, डान्सर धर्मेश.
जरा मोबाईल मोबाईल.
इकडे बघा, गाइस हमें कॉलेज से धक्के मार के बाहर निकाला गया.
हे बघा हे बघा,
कॉलेज से हमें धक्के मार के बाहर निकाला. पहले तो एंट्री नहीं दे रहे थे.
सबको पता है हमारा कॉलेज कैसा है.
हमारा कॉलेज बहुत ही अच्छा है. हम जम्मू से आए हैं. नहीं करो भैया जाओ.
टाटा सी you.
काय म्हटले काय म्हटले?
आपल्या कॉलेजबद्दल चांगली तारीफ करत होते ते लोक. हे बघा क्रेज बघा, क्रेज बघा, इथं क्रेज बघा.
अरे
याच्यापेक्षा डबल क्रेज नाही का आता कॉलेजच्या पण बाहेर आहे. आता ही गर्दी बघण्यासारखी, ही गर्दी पुढं बघण्यासारखी.
कोणाला याला?
माझ्या हातात कॅमेरा आणि यांच्या अंगात मस्ती.
होय होय. आधी तुझ्यापेक्षा ते माझ्या वांदे होतील.
काहीच एक गोष्ट सांगायची होती, आमची जी संजना आहे ना ती खूप मोठी रजिस्टर आहे, संजना आणि मेघा.
जरा नीट नीट.
मेघा किती फॉलोअर्स आहेत ग इंस्टाला?
माझे हजारच्या वर के माझे के.
के के
अनुकूल करत नाही तुझे.
माझे पण तेच झाले हे झालेत झालेत झालेत.
खोटं बोललास तर पब्लिक मारला तुला,
मी शायरा टाकतोय माझ्यासाठी.
खोटं बोललास तर पब्लिक मारेल.
अरे बाळा, स- हे टाकतोय शायरी.
कुठली आयडी जरा सांग मला.
सेव्हन्टी.
छाया ये
तू पण फॉलो कर.
पब्लिक आहे सब जानती है भाई. खोटं बोललास तर लय बेकार पब्लिक मारेल.
हा, तुला मग पहिले मारलं पाहिजे, तुझे शंभरच्या खाली आहेत का?
ब्लॉग मध्ये येतोय, खोटं बोललास तर पब्लिक मार. हा हे बघा काही इथं क्रेज बघा फोटो शूटिंगचा.
पब्लिक इसको मारो, तुम्हारा ब्लॉगर ठीक नहीं है, बकवास ब्लॉग बनाता है.
हे पण बघा, अजून क्रेज, डबल क्रेज. आजचा ब्लॉग नाही का माझं सगळं ह्याच्यावरच आहे. आज जास्तीचे व्हिडिओ मी नाही घेणार. आजचा सगळा माझा ब्लॉग असाच आहे. चला तुम्हाला जरा पुढे जाऊन भेटतो. पुढे जाऊन म्हणजे बालगंधर्व चौकाच्या इथं.
पण पण कलर सेम.
गाईज हे बघा, आजच्या ब्लॉगसाठी मला अजून फ्रेंड्स भेटले. हॅलो, मजा आली का आज?
हॅलो हॅलो, नमस्कार. खूप मजा, खूप मजा आली आज. पूर्ण एनर्जी वेस्ट गेली. वेस्ट वेस्ट नाही गेली, आम्ही चांगल्या ठिकाणी यूज केली.
वेस्ट गेली?
हा, चांगल्या ठिकाणी.
नाचून नाचून मजा आली का?
मजा आली, मजा आली. पाय बघा आमच्या कसले लाल झाले.
हे बघा, मजा आली का नाचून?
खूप मजा आली आम्हाला, आम्ही खूप एन्जॉय केलं, खूप मजा आली. ए हाय, तू ब्लॉग.
हाय तरी करा.
हाय बाय बाय, हाय करा भेंडी. माराल मी सगळ्यांना नाही तर उचलून.
कॉलेज कडॉ, मॉडर्न कडॉ.
टॉप विषय ना.
गाईज हे बघा, इथं सुद्धा इथं सुद्धा craze.
Two hours later.
Guys एक बोलू का, मगाशी म्हणजे मागाच्या कृतीबद्दल सॉरी हा, कारण एकतर मला आजच्या ट्रेडिशनल डेचा नीट शूट घेता आला नाहीये, कारण आज फोटोज एवढे काढलेत ना, फोटो काढल्यानंतर पण मी डायरेक्ट इथं जाणार होतो, काय म्हणतात बालगंधर्व चौकाच्या इथं, पण तिथं काही जाणं झालं नाही. त्यामुळं नम्रता यांच्यापाशी गेलो मी पाताळेश्वर मंदिरात, तिथं जाऊन फोटो काढत बसलो होतो. सो काय करू यार, एक बोलू का, परवा माझं ऑडिशन आहे. ऑडिशनचा नाही का मी नक्की फोटो ही म्हणजे काय म्हणतात त्याला, व्हिडिओ सेंड करतो तुम्हाला लोकांना. सो सध्यासाठी bye all of you, I love you. नाही खरंच I love you so much, कारण तुम्ही नसाल तर मग कसं म्हणजे मी कोणासोबत माझ्या भावना व्यक्त करायच्या, बरोबर ना? हे घ्या, हे असं बोललो आणि माझे झाले केसा खराब. काय लक आहे माझं. काय नाही, सध्या तरी मी चाललोय आता वापस एकदा सांगतोय, घरी चाललोय. आणि सध्या टायमिंग झाला आहे साडेचार सव्वा चार झाले, कन्फर्म टायमिंग मला नाही माहिती. Bye, love you once again.